आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, विटा, सांगली रोड, MIDC समोर, कारवे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट 9840335993, 9403733916. Manager contact number 8007842425. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल. अमरावतीत काय राडा झाला बच्चू कडूंसोबत? कार्यकर्त्यांसह पोलीस अधिकाऱ्यांवरती घातला घेराव. अमरावती जिल्ह्यामध्ये दिनांक 23/4/2024 रोजी बच्चू कडू यांच्यामार्फत प्रचार सभेसाठी रीतसर परवानगी घेतली असताना सुद्धा पोलीस अधिकाऱ्यांमार्फत सभा घेण्यास परवानगी रद्द केल्या कारणाने चांगलेच तापले बच्चू कडू. मीडियासमोर पोलीस अधिकाऱ्यांच्या पाया पडू लागले. तसेच पोलिसांना जाब विचारला की मोदी, अमित शहा यांच्या सांगण्यावरून आमची रीतसर घेतलेली परवानगी नाकारताय का? त्यांच्या सभेला परवानगी दिली तर आम्ही सर्वसाधारण असून आमची सभा नाकारताय, असा जाब विचारला. बघा नेमका काय प्रकार घडला.
सर, तसं नाही सर, माझं ऐकून घ्या आपण. सर, ऐका. आपली परवानगी आहे, मी मान्य करतो.
इथे सांगा परवानगी.
सर, मला बोलू द्या ना सर.
थांब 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 रे.
सर, मला बोलू द्या ना सर.
परवानगी कोणाची आहे?
आपली परवानगी आहे सर, सदर परवानगी सर, आपली परवानगी आतापर्यंत आहे, परंतु आता काय झालेलं आहे, माझं म्हणणं तर ऐकून घ्या सर.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी रद्द कशी झाली?
माझं म्हणणं ऐकून घ्या सर.
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केली? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का?
सर, ते कलेक्टर साहेबांच्या अधिकारात आहे नाही सर. आम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही आम्ही
कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? कायदा मान्य नाही का?
सर, कायदा मान्य नाही.
कायदा पाया लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का?
मी सरकारी अधिकारी आहे? नाही नाही सर, अजिबात नाही.
हे परवानगी हे रद्द झाली तर
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर
तुम्ही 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 अधिकारी आहे. तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे. तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे. तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे.
आपण एक दोन मिनिटं आपण साहेब शांत व्हा आणि आपण
तुम्ही
ए टॅब, ए टॅब खाली घे, टॅब खाली घे.
काय शांत व्हायचं?
मी समजावून सांगतो.
घुंगण्यावर लाता. तुम्ही कायदा तोडताय पाहिजे पाय तुम्ही. गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला?
आपण
अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचा?
आपण अनेक वेळा आहोत. मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही?
साहेब, सर, सर, आपण 2 मिनिटं ऐका साहेब.
वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना.
माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा 5 मिनिटं शांत व्हा.
किती कायदा कायदा काय
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका.
कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर. सर, आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या आपण.
मी पाणी घेऊन येऊ.
नाही, पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ.
तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला, मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
भाऊ, आपण माझं, मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ.
का येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे?
कोणाचाही दंड नाही साहेब.
कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब, तुम्ही कायदा संविधान पायदळी तुडवताय तुम्ही.
नाही, ऐकून आपण मला बोलू द्या, ऐकून घ्या. मी सांगतो आपल्याला साहेब.
तुम्ही संविधान आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब.
भाऊ, भाऊ, ऐकून घ्या.
लहान्याचं काहीच राहिलं नाही इथं, लहान माणसाचं काहीच राहिलं नाही.
जे काय आहे ते सुरक्षेच्या. भाऊ, ऐकून घ्या.
सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या. सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता?
एका भाऊ, 24 तासाच्या आतमध्ये माननीय
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करेन ना,
भाऊ, माझं म्हणणं ऐकून घ्या. 24 तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी
मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे तर आमची नाही का दादा?
सभा हा
दादा आम्ही उभा आहे ना दादा, दादा आम्ही उभा आहे ना.
भाऊ, सभा हा
आम्ही परवानगी घेतली ना रितसर, 18 तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही.
मान्य आहे दादा, मान्य आहे दादा, मान्य आहे
त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा, आमची आहे हो शिंदे साहेब. कायदा नका तोडू हो.
भाऊ. भाऊ, आम्ही कायदा तोडत नाही.
एक एक बदली होऊन हो तुमची, फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही.
नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ.
का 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 असं करता हो? पाया पाया पडा रे सगळे जण पाया पडा,
नाही रे, नाही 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 बाबा, नाही नाही भाऊ,
पाया पडतो. अरे पाया पडतो ना, पाया पडतो ना आम्ही, पाया पडतो.
आम्ही पण
कायदा तोडता ना तुम्ही, कायदा तोडत आहे ना तुम्ही, तुम्ही कायदा तोडतो ना, पाया पडतो ना आम्ही तुमच्या.
भाऊ, लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही, लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आपला आदर करतो भाऊ.
आदर करता, आदर करता, परवानगी असून येऊ देत नाही तुम्ही, आदर करता.
भाऊ, भाऊ, आपण लोकप्रतिनिधी.
रंगबाजी आहे तुमची, रंगबाजी. फक्त भाजपचे झेंडे घ्या तुम्ही राहिलेले, तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त आता.
शांत व्हा. हे सगळं काय आहे सुरक्षेच्या कारणास्तव आहे, यात कुठलाही राजकीय कोणताही उद्देश नाही.
परवानगी.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.